नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. धाराशिव जिल्ह्यातील मुरूम व उमरगा या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती मुरूम आवक एकूण सत्तर क्विंटल, कमीत कमी अडतीसशे रुपये क्विंटल, सरसंद्र तीन हजार नऊशे तेहतीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार सव्वीस रुपये क्विंटल. बाजार समिती उमरगा आवक पाच क्विंटल, कमीत कमी छत्तीसशे पन्नास, सरसंद्र आहे छत्तीसशे ऐंशी, जास्तीत जास्त दर तीन हजार सातशे साठ रुपये क्विंटल. मित्रांनो, बाजार समिती कळंब या ठिकाणी आवक तीनशे चौऱ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी पस्तीसशे, सरसंद्र आहे चार हजार पासष्ट, जास्तीत जास्त चार हजार एकशे पासष्ट रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी धाराशिव जिल्ह्यातील.